नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सोमवार 26 ऑगस्ट सकाळचे भीमा व नीरा खोरे अपडेट. भीमा व नीरा खोऱ्यात पावसाची बॅटिंग कायम असून संततधार पडणाऱ्या पावसाने खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सोमवार 26 ऑगस्ट सकाळच्या भीमा व नीरा खोरे अहवालानुसार भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात भीमाशंकर येथे 83 मिलीमीटर, खंडाळा 91, खिरेश्वर 100, कोळे 98, कुंभेरी 95, तसेच नीरा खोऱ्यातील शिरगाव 214 मिलीमीटर, शिरवली 142, हिरडोशी 189, पांगारी 179, कुरुंजे 138, भुतोंडे 183, गिसर 150, वेल्हे 100, भाटघर धरणावर 82 मिलीमीटर, नीरादेवघर 120 मिलीमीटर, गुंजवणी 69 मिलीमीटर तर वीर धरणावर 23 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली. भीमा खोऱ्यातील वडद धरणातून 500 क्युसेक, घोड 2260 क्युसेक, चिल्लेवाडी 2000 क्युसेक, कळमोडी 976 क्युसेक, चासकमान 4600 cusec, Bhama Askhed 620 cusec, Vadivale 1376 cusec, Andhra 1861 cusec, Pavana 4290 cusec, Kasarsai 900 cusec, Temghar 1273 cusec, Varasgaon 6325 cusec, Panshet 8320 cusec तर खडकवासलातून 31,315 क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. पुणे बंड गार्डन विसर्गात वाढ असून तो 38,608 क्युसेक झाला. तर उजनी दौंड येथून येणारी आवक वाढू लागली. सकाळी 6 वाजता दौंड विसर्ग 77,755 क्युसेक इतका झाला. उजनी धरण सांडव्यामधून भीमा नदीपात्रात सोडला जाणारा विसर्ग रविवारी 25 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता 71,600 क्युसेक करण्यात आला होता. तो आज सकाळपर्यंत स्थिर आहे. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणीमधून 2449 क्युसेक, भाटघर 11,431 क्युसेक, नीरादेवघर 12,060 क्युसेक अशा प्रकारे विसर्ग सोडला जात आहे. भाटघर, गुंजवणी व नीरादेवघर मधील सर्व पाणी वीर धरणात येत असल्याने वीर धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर आहे.
परिणामी वीरमधून नीरा नदीत रविवारी रात्री 8:30 वाजलेपासून 71,349 क्युसेक वेगाने पाणी सोडले जात असून आज सकाळपर्यंत विसर्ग 71,349 क्युसेकवर स्थिर आहे. उजनी व वीर मधील सोडण्यात येत असलेल्या पाण्याने भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून नीरा नरसिंहपूर संगम येथील विसर्ग 98,439 क्युसेक तर पंढरपूर येथील विसर्ग 66,132 क्युसेकवर पोहोचला.